महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आवडेल तिथे कुठेही प्रवास या योजनेअंतर्गत प्रवाशांना राज्यभर कमी पैसे देऊन फिरता येतं. यामध्ये सात दिवस आणि चार दिवसांच्या कालावधीसाठी हा पास दिला जातो. यात साध्या आणि शिवशाही या दोन्ही प्रकारच्या बसमधून तुम्ही प्रवास करू शकता. यामध्ये शिवशाही बससाठी पासचे दर वेगळे आहेत. यामध्ये मुलांना आणि प्रौढांसाठीच्या पासच्या किमती वेगवेगळ्या आहेत. तुम्ही चार दिवसांचा पास घेतल्यास प्रौढांसाठी अकराशे सत्तर रुपये द्यावे लागतात, तर यामध्ये लहान मुलांसाठी मात्र पाचशे पंच्याऐंशी रुपये द्यावे लागतील. ही चार दिवसांची शिवशाहीचा पास घेतल्यास प्रौढांसाठी पंधराशे वीस आणि लहान मुलांसाठी सातशे पासष्ट रुपये द्यावे लागतील, असं दर यामध्ये लिहिलेले आहेत. तुम्ही सात दिवसांची पास घेतल्यास प्रौढांसाठी तुम्हाला दोन हजार चाळीस रुपये द्यावे लागतील, तर लहान मुलांसाठी एक हजार पंचवीस रुपये तिकीट असेल. लहान मुलांच्या पासाचे दर हे पाच वर्षांपेक्षा जास्त आणि बारा वर्षांपेक्षा कमी वयांच्या मुलांसाठी आहेत. पाच वर्षाच्या आतील मुलांना एस टी बस प्रवासात कोणतेही तिकीट लागत नाही, तर बारा वर्षांपेक्षा जास्त वयाच्या मुलांना फुल तिकीट काढावं लागेल, असा नियम आहे. एस टीनं ऑफर केलेली ही प्रवासी पास योजना तुमच्यासाठी मात्र फायदेशीर ठरू शकते. यामुळे तुमच्या प्रवासाचा मोठ्या प्रमाणात खर्च वाचू शकतो. या पासचा वापर करून तुम्ही निवडलेल्या कोणत्याही बसमधून आणि कोणत्याही ठिकाणी विशिष्ट कालावधीत प्रवास करता येतो. यासाठी तुम्ही एस टी आगार येथील काउंटरला भेट देऊ शकता. ऑफलाईन फॉर्मही पूर्ण करू शकता. पाससाठी आवश्यक कागदपत्र जसं की आधार कार्ड आणि पॅन कार्ड सादर करणं आवश्यक आहे. यामुळे ही एक मोठी संधी आपल्यासाठी आहे.